नमस्कार मंडळी, मी मीरा, मीरा रेसिपी मराठीमध्ये सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण ओरिओ बिस्किटपासून झटपट केक बनवू. केक दिसायला खूप सुंदर दिसत आहे, खायला तर खूप मस्त झालता. जेव्हा मी हा केक बनवते ना तेव्हा आमच्या शेजाऱ्यांना सगळ्यांना हा केक देते, सगळ्यांना खूप आवडतो बरं का. खूप मस्त केक होतो हा, तुम्ही एकदा नक्कीच बनवा. चला हा केक कसा बनवायचा ते बघू. खूप सोपी रेसिपी आहे. आपण इथे ओरिओचे दोन बिस्किट पुडे घेतलेले आहेत, हे बघा. आता आपल्याला ना हे बिस्किट मिक्सरला बारीक पावडर तयार करायची आहे आणि आपण जेव्हा पावडर तयार करतो ना तेव्हा हे बघा, हे बिस्किट आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये या पद्धतीने मोडून घ्यायचे आहेत आणि याच्यामधली जी क्रीम आहे ना ती बाजूला काढायची आहे, कारण आपण केकची सजावट या क्रीमनी करणार आहोत. हे बघा, या पद्धतीने आपण मिक्सरला बारीक पावडर तयार करू. दोन ओरिओचे बिस्किट पुडे आहेत ना, त्यातली एकाची क्रीम व्हाईट आहे आणि एकाची ब्राऊन आहे. हे बघा, या पद्धतीने दोन्ही बिस्किट पुड्याची मी पावडर तयार केलेली आहे आणि एक चमचा साखर मिक्स केलेली आहे, कारण आपण क्रीम बाजूला काढलेली आहे त्याच्यामुळे एक चमचा साखर मिक्स करून घेतलेली आहे. दोन्ही बिस्किट पुड्याची पावडर इथे तयार आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं करत दूध मिक्स करून घ्यायचे. हे बघा, या पद्धतीने अगदी थोडं थोडं टाकत मी याचं छान बॅटर तयार केलेलं आहे. या पद्धतीने आपलं इथे बॅटर केकचं बॅटर तयार आहे. हे बघा, आता आपण हा केक पातेल्यामध्ये बनवणार आहोत. तर पातेल्याला आधी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. हे बघा, सर्व बाजूने तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण तेलावर थोडासा मैदा लावून घेतलेला आहे. हे बघा, या पद्धतीने गोल गोल पातेलं फिरवत मी पातेल्याला छान सगळीकडे मैदा लावून घेतलेला आहे. हे बघा, आता आपलं जे केकचं तयार बॅटर आहे ना त्याच्यामध्ये एक इनोची पुडी मिक्स केलेली आहे. हे बघा, आता थोडंसं दूध मिक्स करून घेऊया आणि हे बॅटर छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेच हे बॅटर पातेल्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. जेव्हा मी केक बनवायला सुरुवात केली होती ना तेव्हाच कढई आपली गॅसवर मांडलेली आहे गरम करत. हे बघा, या पद्धतीने पटकन बॅटर मी पातेल्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता हे लगेच आपण कढईमध्ये मांडूया. हे बघा, या पद्धतीने कढई आपली छान गरम झालेली आहे आधीच. आता आपण याच्यावरती झाकण ठेवायचे पातेल्यावर आणि स्लो गॅसवर हा केक तीस मिनिटात केक बनून तयार होतो. एक तीस मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्तच आपला इथे केक तयार झालेला आहे. आणि केक तयार झालेला म्हणजे आपण आता ह्या चेक करून बघायचं आहे. हे बघा, आता आपण एक छोटीशी काडी घेऊ शकता किंवा तुम्ही बतईने सुद्धा हा केक चेक करू शकता. या पद्धतीने मी केक चेक केलेला आहे, मस्तच केक झालेला आहे आपला इथे. हे बघा, आता आपण पातेलं बाजूला काढून घेऊ आणि थोडंसं थंड करून घेऊ. थंड झाल्यानंतर हे बघा, या पद्धतीने आपला केक बनून तयार आहे. खूप सोपी रेसिपी आहे. हे बघा, मस्तच आपला केक झालेला आहे. आता आपण जी ब्राऊन कलरची क्रीम आहे ना ती थोडीशी वितळून घ्यायची आहे. गॅसवर एका छोटासा चमचा असेल किंवा पळीमध्ये मी इथं वितळून घेतलेली आहे. माझ्याकडे एक मोठ्या आकाराची पळी आहे आणि त्याच्यामध्ये मी ती ब्राऊन कलरची क्रीम घालून छान वितळून घेतलेली आहे आणि या पद्धतीने केकची सजावट करून घेतलेली आहे. आणि जी आपली व्हाईट कलरची क्रीम आहे ना ती या पद्धतीने मी छान केकवर त्याची सजावट करून घेत आहे. हे बघा, या पद्धतीने मी छान सजावट करून घेतलेली आहे. आता मध्यभागी आपण इथे डेअरी मिल्क चॉकलेट आहे आणि ती सुद्धा आपण थोडी मध्यभागी घेतलेली आहे खिसून. हे बघा, मस्त जबरदस्त इथे आपला चवीला खूप उत्तम केक बनून तयार आहे. तुम्ही एकदा नक्की बनवा आणि अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.